कविता माझी आई. कवी Narayan surve. जेव्हा तारे विझू लागत, उंच भोंगे वाजू लागत, भोंग्यांच्या दिशेने वळत रोज दिंड्या जात चालत. झपाझप उचलीत पाय, मागे वळून बघीत जाय, ममतेने जाई सांगत, नका बसू कोणाशी भांडत, वर दोन पैसे मिळत. दसऱ्याच्या आदल्या दिनी जाई पाचांसह घेऊनी, फिरू आम्ही आरास बघत, साऱ्या खात्यांतून हुंदडत. किती मज्जा म्हणून सांगू, शब्दसाठे झालेत पंगू. भिंगऱ्या पेपेट घेऊन, फुग्यांचे पतंग झोकून, जात असू पक्षी होऊन. एक दिवस काय झाले, तिला गाडीतून आणले. होते तिचे उघडे डोळे, तोंडातून रक्त भळभळे. जोडीवालीन तिची साळू जवळ घेत म्हणाली, बाळू मिटी मिटी पाहत होतो, माझे छत्र शोधित होतो, आम्ही आई शोधित होतो. त्याच रात्री आम्ही पाचांनी एकमेकास बिलगून आईची मायात समजून घेतली चादर ओढून. आधीचे नव्हतेच काही, आता आई देखील नाही. अश्रूंना घालीत अडसर, जागत होतो रात्रभर, झालो पुरते कलंदर.